मराठवाड्यात 1993 नंतर आज सकाळी भूकंपाचे सर्वात मोठे धक्के जाणवले. नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात पहाटे भूकंपाचे धक्के बसले. हिंगोली जिल्ह्यात 4.5 रिश्टर स्केलची तर काही ठिकाणी 3.6 रिश्टर स्केलची तीव्रतेची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये घरांना तडे गेले आहेत तर काही ठिकाणी घरांची पडझड देखील झाली आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हिंगोली जिल्ह्यात पहाटे 6:08 भूकंपाचा मोठा धक्का बसला. 4.5 रिश्टर सेकंदाची नोंद झाली. तर यानंतर काही वेळात झालेल्या दुसऱ्या धक्क्याची 3.6 एवढी नोंद झाली. भूकंपामुळे झालेल्या नुकसानीची माहिती तातडीने प्रशासनाला देण्याच्या सूचना गावपातळीवरील कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यात मागील 3 ते 4 वर्षांपासून जमीन हादरण्याचे प्रकार वाढले आहेत. तर जमिनीतून आवाज येऊन जमीन हादरत असून वारंवार होणाऱ्या या घटना आता गावकऱ्यांनाही अंगवळणी पडल्या आहे. विशेषतः औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी, राजदरी, सोनवाडी, काकडदाबा, फुलदाबा या गावांसह वसमत तालुक्यात वापटी, कुपटी, पांगरा शिंदे, वाई तर कळमनुरी तालुक्यातील सिंदगी, बोर्डा, पोत्रा, नांदापूर या भागात जमीन हादरण्याचे प्रकार नित्याचेच झाले आहे. गुरुवारी पहाटे 6:08 जमीन चांगलीच हादरली. भूकंपाचा मोठा आवाजही झाला. विशेष म्हणजे आजचा भूकंप जिल्ह्यातील सर्वत्र 710 गावांमध्ये जाणवल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये औंढा नागनाथ, वसमत, कळमनुरी तालुक्यात त्याची तीव्रता अधिक होती. तर हिंगोली व सेनगाव तालुक्यात काही गावात कमी अधिक तीव्रता जाणवली. या घटनेमुळे गावकरी चांगलेच हादरून गेले आहे. दांडेगाव येथे काही घरांची पडझड झाली आहे. आखाडा बाळापूर परिसरात सकाळी 6:08 मोठा धक्का जाणवला तर त्यानंतर काही वेळातच सौम्य धक्के जाणवले. गावकरी केशव मुळे यांनी सांगितले. पिंपळदरी परिसरात आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसल्याचे गावकरी बापूराव घोंगडे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.